आता कसं वाटतंय?
खडकी शिक्षण संस्थेच्या आलेगावकर माजी शिक्षक व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. 1983 बॅचचे माजी विद्यार्थी यांच्या वतीने स्नेह मेळावा TJ कॉलेजच्या दत्ताजी गायकवाड हॉलमध्ये आजी माजी शिक्षकांचा सन्मान सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राकेश सहाय, प्रमुख मान्यवर संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, सचिव आनंद छाजेड, प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे, उपप्राचार्य प्राध्यापक महादेव रोकडे, सेवानिवृत्त अधिकारी उत्तम बर्गे, नायब तहसीलदार सुनील रणपिसे, राजेंद्र दीक्षित, पौर्णिमा गवळी, दिनेश वैद्य, राजेंद्र जाधव, डॉक्टर निशा भंडारे, ॲडव्होकेट पूजा उमरेडकर, भारती भुजबळ, रिटा साठे, अनिता सूर्यवंशी ताम्हणकर, युसुफ शेख, रमजान शेख, वनिता, सुनील जगताप, मिलिंद घोरपडे, संजय भिकुले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. मुख्याध्यापिका सुरेखा अलगुंडगी, शिंत्रे मॅडम, जुगराज जैन, प्राध्यापक सुनंदा आत्रे, उषा आव्हाड, प्राध्यापक आसावरी अंतुरकर, प्राध्यापक सीमा देशपांडे, प्राध्यापक मोकाशी, प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे, प्राध्यापक प्रवीण मुरकुटे, प्राध्यापक वर्षा गवळी, प्राध्यापक भारती रणपिसे, प्राध्यापक लीला मस्के इत्यादी शिक्षक वर्गास माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी मनोरंजनाचा कार्यक्रम विकास जाधव, आनंद कुबेर, दीपक मोहिते यांनी पार पाडला. प्रास्ताविक राकेश सहाय, सूत्रसंचालक दत्ता सूर्यवंशी आणि आभार सुहास कदम यांनी मानले. सन्मान सोहळा यशस्वी करण्यासाठी ॲडव्होकेट वंदना मारटकर, सूरज एडवे, विजय दळवी, देविदास ओहाळ, जयंत येलुलकर, सतीश महाजन यांनी विशेष परिश्रम घेतले.
मित्र हो, तुम्ही जसे या कॉलेजचे विद्यार्थी आहात तसा मी या शाळेचा विद्यार्थी आहे. आता मी कॉलेजचा असतो तर इथं कॉलेज त्यावेळेला असतं. माझंही शिक्षण पहिली ते 11वी आलेगाव हायस्कूलमध्येच झालेलं आहे. आलेगाव प्राथमिक विद्यालय आणि आलेगाव हायस्कूल. आणि तेव्हा कॉलेज नव्हतं, कारण कॉलेज मी 70 साली मॅट्रिक झालो आणि कॉलेज 83ला सुरू झालं. 13 वर्षाचा गॅप होता, म्हणून मला गरवारे कॉलेजला माझे एज्युकेशन आणि I कॉलेजला LLB करता आलं. पण 11 वर्ष माझी या संस्थेमध्ये गेल्यानंतर संस्थेबद्दलची भावना आहे. आज भले मी सर्व क्षेत्रामध्ये काम करतो, जसं सांगितलं पुण्यातल्या कुठल्याही सांस्कृतिक, कला, क्रीडा, धार्मिक, सामाजिक, राजकीय सोडून सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा असते आणि मी करत असतो. आणि जवळजवळ दिवसाला रोज 2 ते 3 सोशल कार्यक्रम रोज असतात आणि मी जाण्याचा प्रयत्न करतो आणि जे जे काही शक्य आहे ते समाजासाठी करण्याचा प्रयत्न असतो. पण सर्वात आधी जर माझं काही ध्येय असेल तर ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेसाठी मला काय करता येईल ही भावना सदैव मनामध्ये असते. आणि त्या दृष्टिकोनातून गेल्या 10-12 वर्षामध्ये जो आमूलाग्र बदल झाला, सर्वात प्रथम तर हा हॉल आपण पाहत आहात. आपल्याकडे हॉल नव्हता, तुम्ही असताना हॉल होता का इथं तुमच्या वैविध गुणदर्शनासाठी? तर ती गरज ओळखून आपण हॉलची निर्मिती केली. चाकणे सरांनी सर्व ब्यौरा तुम्हाला दिलेला आहे, मी रिपिटेशन बिलकुल करणार नाही. सांगण्याचा मुद्दा आहे की या संस्थेचा विद्यार्थी सर्व गुण संपन्न झाला पाहिजे, त्याला पूर्णपणे तयार केलं पाहिजे, त्याला ज्या ज्या काही सुविधा पाहिजे त्या देण्याचा आपण प्रयत्न केला. मित्र हो, एक रुपयाही डोनेशन आजपर्यंत आपण कोणाकडनं घेतलं नाही. आपल्या चार संस्था शाखा आजही लॉसमध्ये चालतात. कोणाकडनं डोनेशन न घेताना लॉसमध्ये शाळा चालवणं, चित्रकला महाविद्यालय लॉसमध्ये आहे, रात्र प्रशाला लॉसमध्ये आहे, बालवाडी लॉसमध्ये आहे, कारण या लोकांकडनं आपण नॉमिनल फी घेतो आणि खर्च जास्त होतो. पण कोणीही पैसा नाही म्हणून शिक्षण नाही, त्या शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम आपण कधी केलं नाही. आणि आपले शिक्षक प्राध्यापक हे सुद्धा लायन्स क्लब रोटरीच्या माध्यमातून त्या संस्थांना भेटी देऊन तिथून लाखो रुपये डोनेशन आणतात आणि जेणेकरून जे गरीब विद्यार्थी आहे त्यांची फी भरण्याचा त्या लायन्स क्लबला आणि रोटरी क्लबला रिक्वेस्ट करतात आणि त्या माध्यमातून आपण शिक्षण देतोय. आणि मला नेहमी असं वाटतं, जे मला वाटतं हे तुम्हालाही नक्कीच वाटत असेल, म्हणून तर हा कार्यक्रम आहे की बाबा ज्या शाळेत आपण शिकलो, ज्या कॉलेजमध्ये शिकलो, ज्या वर्गात आपण बसलो, या संस्थेसाठी, या शाखांसाठी वेगळ्या काहीतरी आपण केलं पाहिजे, ही भावना तुमच्या मनामध्ये 100% असेल म्हणून हा एवढा मोठा कार्यक्रम आपण करताय. मला वाटतं 83च्या प्राध्यापकांनी हे शिकवलं असेल, हे संस्कार घडवले असतील की समाजासाठी आपण काही देणं लागतो, ही भावना शिक्षकांच्या प्रती, गुरूंच्या प्रती आदर व्यक्त करावा, त्यांना सन्मान करावा, त्यांना बोलवावं आणि सांगावं की भाई सर, तुम्ही मला हे घडवलं आणि त्यामुळे मी आज एवढा मोठा झालो, तुम्हाला एक शाल श्रीफळ देऊन एक जी भावना आपल्यातली आहे ती एकत्रितपणे तुम्ही प्रदान करताय, ही फार चांगली बाब आहे.
फिजिक्सला लॅब आहे, अनेक लॅब्स आपण केलेले आहेत. त्याचप्रमाणे आसन व्यवस्था जी विद्यार्थ्यांची असते ती बदललेली आहे, फळ्याची सिस्टीम बदललेली आहे. त्याचप्रमाणे इंटरॅक्टिव्ह बोर्ड, आदरणीय गोयल साहेबांनी आपल्या जवळपास सर्व वर्गांमध्ये इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलेले आहेत. त्यामुळं आपल्या संस्थेची, शाळेची इतर सगळ्याच गोष्टीमध्ये प्रगती गेल्या 2-3 वर्षामध्ये खूप चांगली झालेली आहे. स्पोर्ट्समध्ये तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपली संस्था कायमच पुढे असते. ती हॉकी असो, रायफल शूटिंग असेल, आता फुटबॉलची टीम आहे, क्रिकेटची टीम आहे, अनेक स्पोर्ट्समध्ये आपली मुलं चमकत आहेत. खेलो इंडियामध्ये मागच्या वर्षी आपल्या रायफल शूटिंगमधली मुलं चांगली चमकलेली आहेत.
15 लाख रुपयाचे आता कालच्या परवाच्या मॅनेजमेंटच्या मीटिंगमध्ये असा त्यांनी ठराव मांडलाय की सगळ्या शाळेमध्ये CK Goyal, Alegaonkar, नंतर GMI आणि प्राथमिक दोन्ही चित्रकला ह्या सगळ्या वर्गांमध्ये आता इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स त्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे CSR आपण का CSR खूप ठिकाणावर आपण हे, म्हणजे आत्ताच आपल्याला MNGME, Maharashtra natural gas लिमिटेडची कंपनी आहे, ह्या कंपनीने आपल्याला एक बस देऊ केलेली आहे. वारकरी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठी शाळांची अवस्था अत्यंत वाईट आहे. म्हणजे एकेकाळी सुवर्णकाळ होता की आपण असं म्हणायचो की आलेगावकर आणि GMI ह्या दोन्ही शाळांमध्ये मिळून 3000 विद्यार्थी होते. 3000 विद्यार्थी होते. आत्ता किती असतील माहिती आहे? दोन्ही मिळून 200 पण नाही. म्हणजे 3000 ते 200 एवढा पट खाली आला. ही अवस्था फक्त आपली आहे का? महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांची हीच अवस्था आहे.
Hip hip.